राजू खूपच आज्ञाधारक व प्रामाणिक मुलगा होता. त्याच्यावर त्याच्या आईवडिलांनी चांगले संस्कार केले होते व त्या संस्कारांना अनुसरून तो वागत होता. राजूच्या घराच्या बाजूला शेजाऱ्यांचे चॉकलेट बिस्किटांचे दुकान होते. एकदा राजू त्या दुकानात गेला होता. त्यावेळी शेजाऱ्याला काही कामासाठी बाहेर जायचे होते, म्हणून शेजाऱ्याने राजूला काही वेळ दुकानात बसायला सांगितले आणि तो निघून गेला. राजू जिथे बसला होता तिथेच बाजूला चॉकलेटची बरणी होती. राजूलाही चॉकलेट खूप आवडत असत, पण त्याने त्यांना हात लावला नाही. तो शेजाऱ्याची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी परतला. त्याने पाहिले की राजू बसला आहे व त्याच्या शेजारी चॉकलेटची बरणी असूनही त्याने हातसुद्धा लावला नाही. राजूला चॉकलेट खूप आवडतात हे शेजाऱ्याला माहीत होते. शेजारी येताच राजूने त्यांना उठून नमस्कार केला. शेजाऱ्याने त्याला जवळ घेतले व विचारले, तुला चॉकलेट तर खूप आवडतात ना? मग तरीसुद्धा एकही चॉकलेट काढून घेतले नाहीस? राजू म्हणाला, इथे कोणीच नव्हते. मी 2-3 चॉकलेट जरी काढून घेतले असते तरी कुणालाच कळले नसते. कोणीच मला पाहत नव्हते. परंतु माझा अंतरात्मा ही गोष्ट करण्यापासून प्रतिकार करत होता, कारण तो मला पाहत आहे, सर्व साक्षी आहे. मी स्वतःला फसवू शकत नाही. शेजाऱ्यास त्याच्या या बोलण्याचा आनंद वाटला. त्याने त्याला शाबासकी दिली व म्हणाला, आपण जे काही करतो ते सर्वत्र भरलेला ईश्वर पाहत असतो. आपला आत्मा पाहत असतो. आपण आपल्याला कधीच फसवू शकत नाही. दुसऱ्याला लाख फसवू शकतो, पण स्वतःशी खोटे बोलणे फार अवघड आहे. सर्वांनीच तुझ्यासारखे वर्तन केल्यास जग सुखी होईल.